ऐकायला अजब वाटेल, पण Microsoft या जगविख्यात I T कंपनीनं मानवी विष्ठेसाठी चौदा हजार कोटी रुपये मोजलेत आणि यासाठी बिल गेट्स यांच्या कंपनीनं वॉल्टेड डीप नावाच्या कंपनीसोबत दोन हजार अडतीस पर्यंत करार केलाय. Microsoft आपल्या डेटा सेंटरमुळे निर्माण होणाऱ्या कार्बन डायऑक्साईडच्या समूळ उच्चाटनावर काम करत आहे आणि याचाच भाग म्हणून ही विष्ठा वापरली जाणार आहे. Microsoft आणि वॉल्टेड डीप यांच्या करारानुसार ही कंपनी पुढच्या बारा वर्षात तब्बल एकोणपन्नास लाख टन कार्बन डायऑक्साईड कायमचा नष्ट करणार आहे. वॉल्टेड डीप या कंपनीकडे असं तंत्रज्ञान आहे जे मानवी विष्ठा, शेण आणि इतर गोष्टींपासून कार्बन नष्ट करतं. या तंत्रज्ञानानं कार्बन नष्ट करण्याचा अपेक्षित खर्च हा प्रति टन तीस हजार रुपये आहे. जमिनीखाली खोलवर हा जैविक कचरा साठवून त्याद्वारे निर्माण होणाऱ्या गॅसेसचा वापर करत हा कार्बन नष्ट केला जाणार आहे. ही पद्धत कशी आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. तर जैविक कचरा जमिनीखाली हजारो फूट खोलवर असलेल्या खडकांमध्ये, थरांमध्ये इंजेक्ट केला जातो. तो द्रव स्वरूपात साठवला जातो आणि या पद्धतीमुळं मिथेन उत्सर्जन कमी होतं आणि घातक वायू हवेत मिसळत नाहीत. म्हणजेच डेटा सेंटर्समधून निर्माण होणारा कार्बन डायऑक्साईड हा प्रत्यक्ष नष्ट होणार नाहीये, तर तेवढ्याच प्रमाणातील विषारी वायू जो इतर कचऱ्यांपासून तयार होणार होता तो नष्ट केला जाणार आहे. दोन हजार आठ पासून ही कंपनी यावर काम करते. अमेरिकेत या प्रक्रियेला परवानगी मिळाली आहे. तर मायक्रोसॉफ्टच्या या करारामुळे पर्यावरणातील कार्बन डायऑक्साईडचं संतुलन राखायला नक्कीच मदत होणार आहे. या कचऱ्यामध्ये बायोसॉलिड्स म्हणजेच मानवी विष्ठेचे घनस्वरूप आहे. प्राण्यांचं शेण, कागदी गाळ, अन्न आणि शेतीतून उरलेला कचरा यांचा समावेश असेल. मायक्रोसॉफ्टचं म्हणणं आहे की यामुळे हवामानाला लगेचच फायदा होईल. डेटा सेंटरमधून उत्सर्जित होणारा प्रचंड कार्बन कमी करण्यासाठी असे प्रकल्प खूप महत्त्वाचे आहेत. या समस्येला तोंड देण्यासाठी गुगल, अमेझॉन यांसारख्या अनेक मोठ्या कंपन्या सुद्धा हरित ऊर्जा स्रोतांमध्ये गुंतवणूक करतात. तुम्हाला याविषयी काय वाटतंय? कमेंट नक्की करा.